राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 9 डिसेंबर 2024, वार सोमवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. लाडकी बहीण योजनातील अनेक लाभार्थ्यांना एक अतिशय दिलासादायक अपडेट मिळालंय. ज्या लाभार्थ्यांना अजून एकाही हप्त्याचं वितरण न झाल्यानं चिंतेत होते, त्यांच्यासाठी अखेर थकीत हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलंय. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनेक महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण थांबलं होतं, परंतु आता शासनाकडून त्याचं वितरण सुरू करण्यात आलंय. आधार सीडिंग किंवा इतर कारणांमुळे हप्ते मिळालेले नव्हती अशा अनेक महिलांचं अर्ज मंजूर झाले होते, पण त्यांना हप्ता मिळाला नव्हता. योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या थकीत रकमेचे वितरण आता सुरू करण्यात आलंय. ज्या महिलांना आपला अर्ज आधीच मंजूर दाखला मिळाला होता, परंतु त्यांच्या खात्यात हप्ता न पोहोचल्यामुळे चिंता होती, त्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या या योजनेतील रेग्युलर उर्वरित महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात, हेक्टरी 10,000ची मदत करा, मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी सध्या गंभीर आर्थिक संकटाला सामोरे जात आहेत. राज्य सरकारनं सोयाबीनच्या उत्पादनावर 4892 रुपये प्रति क्विंटल हमी भावानं खरेदी करण्याचे आश्वासन दिलं होतं, परंतु ऑक्टोबरपासून आजपर्यंत सरकारनं केवळ 1 ते 1.5% सोयाबीनच खरेदी केली आहे. राज्यात 50 लाख मेट्रिक टन एवढं सोयाबीनचं उत्पादन झालेलं असताना सरकारनं फक्त 15 ते 20 हजार मेट्रिक टन सोयाबीनच खरेदी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा पूर्णपणे वसूल होत नाही. वाशिम जिल्ह्यातील भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि रिसोड बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिलंय, ज्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये मदत देण्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि सरकारनं दिलेला हमीभाव ही शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा पूर्ण करत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची उपासमार होण्याची भीती आहे. भुतेकर यांनी सरकारवर टीका करताना म्हटलंय की सरकारनं शेतकऱ्यांना लाडकी बहीण आणि पीएम किसान योजनेच्या माध्यमातून मदत देण्याचा दावा केलाय, मात्र वास्तविक परिस्थिती वेगळी आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, कारण त्यांची प्राथमिक गरजा देखील पूर्ण होत नाहीत. नवीन मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार आता स्थापन झालं असून शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारनं योग्य दृष्टीनं पाहावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. विष्णुपंत भुतेकर यांनी सरकारला इशारा दिलाय की जर शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा करण्यात आली नाही तर भूमिपुत्र शेतकरी संघटना आंदोलन हाती घेईल.
सरकारनं शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचं गांभीर्य ओळखून त्यांना आवश्यक असलेली मदत तात्काळ जाहीर करावी, अन्यथा शेतकऱ्यांचे संघर्ष नक्कीच तीव्र होईल, असा इशारा भुतेकर यांनी दिलाय. राज्यात पावसाचा जोर ओसरला, पुन्हा थंडीची चाहूल. पावसानं उघडीप देताच राज्यात आकाश निरभ्र होऊ लागलंय. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढल्यानं राज्यात गारठा पुन्हा वाढू लागलाय. उत्तर महाराष्ट्रात पारा पुन्हा 10 अंशाखाली घसरू लागलाय. आज दिनांक 9 डिसेंबर रोजी राज्यात किमान तापमानात घट होण्याचा आणि थंडी वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी हरियाणाच्या हिसार इथं देशाच्या समुद्र भूभागावरील निचांकी 4.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर राज्यात धुळे येथील कृषी महाविद्यालयात 9.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद आहे. जळगाव इथं पारा पुन्हा 10 अंशापर्यंत घसरलाय. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये जेऊर इथं राज्यातील उच्चांकी 34.5 अंश तापमानाची नोंद झाली. महाराष्ट्रात गायब झालेली थंडी पुन्हा परतू लागली आहे. निरभ्र आकाशामुळे स्वच्छ सूर्यप्रकाश जमिनीवर येत असून उन्हाचा चटका कमी अधिक होतोय. आज दिनांक 9 डिसेंबर रोजी आकाश निरभ्र राहण्याचा किमान तापमान 2 ते 3-4 अंशाची घट होतीये. थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विषुववृत्तीय हिंद महासागर आणि आग्नेय बंगालच्या उपसागरात शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. आज दिनांक 9 डिसेंबर ही प्रणाली ठळक होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र बुधवारपर्यंत दिनांक 11 डिसेंबरपर्यंत प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे येण्याचे संकेत हवामान विभागानं दिलेले आहेत. सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रांची संख्या कमी, खानदेशात काही केंद्रांवर वाहनांच्या रांगा, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. खानदेशात भारतीय कापूस महामंडळाची सीसीआय कापूस खरेदी रखडत सुरू आहे. कमी मजूर, अधिकाऱ्यांची कमतरता आदी कारणांमुळे काही केंद्र सुरू तर काही बंद अशी स्थिती आहे. अनेक शेतकऱ्यांचा कापूस घरात पडू नये. कापूस विक्रीसाठी पुरेसे शासकीय खरेदी केंद्र नसल्यानं शेतकऱ्यांची नाराजी आहे. खानदेशात मागील महिन्यात सीसीआयनं कापूस खरेदी सुरू केली. जळगाव व अन्य भागात खरेदी सुरू झाली. खानदेशात सीसीआयची सुमारे 11 खरेदी केंद्र निश्चित झाली होती. खानदेशात नंदुरबार, शहादा, धुळ्यात शिरपूर, जळगावात जळगाव, बोदवड, जामनेरातील पहूर, शेंदुर्णी, जामनेर, भुसावळ, चाळीसगाव, चोपडा, पाचोरा इथं कापूस खरेदी केंद्र सीसीआयनं निश्चित केलं होतं.
परंतु यापैकी काही केंद्रच सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. शेतकरी कापूस विक्रीसाठी आणत नाही, नोंदणीला कमी प्रतिसाद आहे असं CCI कडून सांगितलं जात आहे. बाजार समित्यांमध्ये देखील CCIच्या भूमिकेशी सहमत आहे, परंतु खरेदी केंद्रात आधार व mobile link, Aadhaar seeding bank account 2024 ते 25 मध्ये कापूस पीक लागवडीची नोंद असलेला सातबारा उतारा, आधार कार्ड, कापूस पीक पेरा सातबारा, बँक पासबुकची सत्यप्रत अर्थात झेरॉक्स आवश्यक आहे. यात अनेक शेतकऱ्यांनी कापसाचा पेरा ऑनलाईन किंवा ई पीक पाहणीत लावलेला नाही. शेतात कापूस पीक होतं, परंतु सातबारावर कापसाला पेरा नाही. नोंदणी करताना कापूस पीक पेराचा सातबारा हवाय, त्याशिवाय नोंदणी केली जात नाही. त्यामुळे अनेक शेतकरी खरेदी केंद्रात कापसाची विक्री करू शकत नाही. दुसरीकडे CCI म्हणते खरेदीला प्रतिसाद नाही. खरेदी केंद्रात कापूस विक्रीसाठी आल्यास त्याचे सरसकट कुठलेही निकष न लावता प्राथमिक कागदपत्र घेऊन खरेदी करायला हवी, अशी मागणी शेतकरी करतायत. कापूस विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्यांकडून फक्त सातबारा, आधार कार्ड व बँक पासबुक घेतलं जावं, त्यावर कापूस पिकाची नोंद असल्याची सक्ती करू नये असा मुद्दा शेतकरी उपस्थित करतायत. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.